का ग अंबा गौरी उभी अंगणात, का ग अंबा गौरी उभी अंगणात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. का ग अंबा गौरी उभी अंगणात, का ग अंबा गौरी उभी अंगणात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. चैत्राची पडझड लिंबाची सावली, चैत्राची झड झड लिंबाची सावली, तापल्या उन्हात उभी माय माऊली, तापल्या उन्हात उभी माय माऊली. चंदनाची ओटी लावून दारात, चंदनाची ओटी लावून दारात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. का ग अंबा गौरी उभी अंगणात, का ग अंबा गौरी उभी अंगणात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. अंगणात रांगोळी काढू नक्षीदार, अंगणात रांगोळी काढू नक्षीदार, सोन्याचे निरंजन दीप लावू चार, सोन्याचे निरंजन दीप लावू चार. मोगऱ्याचा गजरा कुरड्या के साथ, मोगऱ्याचा गजरा कुरड्या के साथ, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. का ग अंबा गौरी उभी अंगणात, का ग अंबा गौरी उभी अंगणात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. बसायला देते चंदनाचा पाट, बसायला देते चंदनाचा पाट, पक्वान्नाचा सुगंध दरवळे आत, पक्वान्नाचा सुगंध दरवळे आत. पानाचा तांबूल आईच्या मुखात, पानाचा तांबूल आईच्या मुखात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. का ग अंबा गौरी उभी अंगणात, का ग अंबा गौरी उभी अंगणात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. विष्णुदास माने लेख साधी भोळी, विष्णुदास माने लेख साधी भोळी, खन नारळाने भराईची ओटी, खन नारळाने भराईची ओटी. हळदी कुंक वाचले ना घे ना ग पदरात, हळदी कुंक वाचले ना घे ना ग पदरात, किती वाट पाहू ये नगरात, किती वाट पाहू ये नगरात. का ग अंबा गौरी उभी अंगणात, का ग अंबा गौरी उभी अंगणात, किती वाट पाहू ये घरात किती वाट पाहू ये ना घरात.